नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत C I S F recruitment दोन हजार पंचवीस. अर्ज दाखल करण्यासाठी भरपूर मुदत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लगेच अर्ज दाखल करायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. त्याच्यामध्ये सी I S F रिक्रुटमेंटमध्ये विविध पदांकरता ही जी जागा आहे त्याच्यामध्ये जर आपण अप्लाय करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण याच्यामध्ये पूर्णपणे डिटेल माहिती आपण सांगणार आहोत. अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सांगितलेलं आहे की हॉसी हॉकी डिसिप्लिन फिमेल कॅन्डिडेट्स ज्या तीस पोस्ट आहेत आणि याच्याकरता एज लिमिट जे आहे ते अठरा ते तेवीस वर्ष आहे आणि हे एज लिमिट जे आपण कॅल्क्युलेट करणार आहोत ते एक आठ दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात घेऊन त्यापासून मिनिमम आणि मॅक्झिमम एज आपण कॅल्क्युलेट करणार आहोत. ऍप्लिकेशन दाखल करण्याची ऑलरेडी सांगितली, शेवटची तारीख तीस मे दोन हजार पंचवीस आहे. जी वेबसाईट ऑफिशियल वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झाली ती आहे C I S F R E C T T dot C I S F dot G O V dot in. आणि ऍप्लिकेशन दाखल करत असताना आपल्याला जी मूळ जाहिरात आहे ती आपण आपल्या चॅनलवरती आपण आता पाहतोय. तर ही जी मूळ जाहिरात आहे त्याच्यामध्ये त्यांनी ऑलरेडी हेडिंगमध्ये मेन्शन केलेलं आहे की recruitment of meritorious sports women for, म्हणजे हा वुमेन कोटा आहे फॉर हॉकी डिसिप्लिन, हॉकी डिसिप्लिनसाठी ही जाहिरात आहे. For the post of head constable, head कॉन्स्टेबलसाठी he post आहे आणि ही टोटल याच्यामध्ये तीस जागा उपलब्ध आहेत. या पीडीएफ मध्ये पूर्णपणे त्यांनी ऍप्लिकेशन जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन इथं होत आहे. त्याचप्रमाणे रिक्रुटमेंटचे ज्या काही स्टेजेस आहेत त्या पण त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन स्टेजेस त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिली स्टेज जी आहे ती पहिल्या स्टेजमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ट्रायल टेस्ट होईल, त्यानंतर प्रोफिशियन्सी टेस्ट होईल, त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होईल आणि त्यानंतर डॉक्युमेंटेशन होईल आणि सेकंड स्टेजमध्ये मेडिकल तुमचं असेल. या पदाकरता जे पे स्केल आहे ते पे स्केल फोर्थ लेवल नुसार तुमचं पंचवीस हजार आठशे पाचशे बेसिक ते एक्क्याऐंशी हजार शंभर तुम्हाला असेल. त्यानंतर बाकी इतर सर्व गोष्टी या पीडीएफ मध्ये यांनी दिलेलं आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन वगैरे या सर्व गोष्टी यांनी दिलेल्या आहे. बारावी पास आहे, educational from the recognise institute असेल, त्यानंतर नॅशनल इंटरनॅशनल त्याच्यामध्ये हॉकी पाहिजे बरं का. हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशनची आणि वयाची अटची. याच्यामध्ये बाकी ज्या गोष्टी आहेत या पूर्ण नमूद केलेल्या आहेत. आपल्याला व्हिडिओ बनवताना भरपूर मोठी पीडीएफ आहे, आपल्याला ही पीडीएफ वाचवायची म्हणजे कमी कमीत कमी अर्धा तास जाईल, तर आपण हे पूर्ण काही पाहणार नाहोत. ही आता जी काही पीडीएफ आहे ते आपण व्यवस्थित वाचा आणि त्यातून काही जर आपल्याला शंका आल्या तर नक्की व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्स आहे, तिथं कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या सर्व शंकांचं निरसन तिथं केलं जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.